kingaon खुर्द शेत शिवारात शेतगट क्रमांक एकशे एकोणचाळीसमध्ये मालोद येथील एकोणसाठ वर्षीय इस्माने सौर ऊर्जेच्या प्लेट आणि संपूर्ण संच लावला होता. तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदोतीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीच्या सौर ऊर्जेच्या प्लेट चोरी केल्या आहे. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक चार july रोजी sakali सात वाजून तेहतीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
मालोद या गावातील शेतकरी मधुकर चिंतामण पाटील व एकोणसाठ यांचे kingaon खुर्द शेत शिवारात शेतगट क्रमांक एकशे एकोणचाळीस आहे. या शेतगट क्रमांक एकशे एकोणचाळीसमध्ये त्यांनी सौर ऊर्जेच्या प्लेट्स आणि सौर ऊर्जेचा संच लावला होता. तेव्हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून सौर ऊर्जेच्या तीन बाय सहाच्या पाच प्लेटी, ज्यांची किंमत सदोतीस हजार चारशे चाळीस रुपये आहे, त्या चोरी केल्या. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.